अर्चना दरेकर मॅम यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
फोटो नाही काढायचे.
त्या थर्ड बी क्लास टीचर आहेत. मॅथ्स हा विषय या ठिकाणी त्या विषय शिकवतात. सर्वांनी जोरदार टाळ्या सरांसाठी वाजवायच्या आहेत. यानंतर Anita Kale ma'am, fifth standard class teacher यांना मी विनंती करते, सन्मान होत आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत आपल्या सर्व शिक्षकांसाठी. सुनीता साळुंके मॅम आहे.
मोठ्या शिक्षणाचं काम करते. कविता बांगर यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. गेली शाळा चालू झाल्यापासून या ठिकाणी शिक्षण दानाचं काम करते कविता. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून कविता मॅमचं स्वागत करायचं. बरं मॅडम.
तसेच मॅडम, जोरदार टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावं.
जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूल, आज शिक्षक दिन. राधाकृष्ण वल्ल राधाकृष्ण डॉक्टर राधाकृष्ण यांचा हा दिवस. शिक्षकाबद्दल सांगायचं आणि शाळेबद्दल सांगायचं. ही शाळा स्वर्गीय दत्ताभाऊ हरगुडे पाटील आमचे मित्र, ह्या ठिकाणी आमचा येण्याचा योग असायचा. आम्ही दोस्ती ग्रुपमध्ये असताना रोज शाळेच्या ऑफिसमध्ये बसलेलो असायचो. आज त्याची आठवण, त्या आमच्या मित्राची आज या ठिकाणी आठवण आली आणि शिक्षक दिनानिमित्त तुम्ही आम्हाला बोलवलं आणि शिक्षक दिनाचा कार्यक्रम घेण्याचा तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना माहिती असेल, आपल्याला निसर्गाच्या कुशीमध्ये घेऊन जाणाऱ्या आमच्या गावचे उपसरपंच पैलवान राजू अण्णा दरेकर पाटील आपल्याला सर्वांना स्टेडियमवर घेऊन गेले आणि वनभोजनाचा कार्यक्रम घेतला. आठवतो? आपल्यामध्ये जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलचे विद्यार्थी मॅरेथॉन स्पर्धा घेतली, त्यामध्ये पहिले येत होते. मलाही खूप आनंद होत होता, कारण माझ्या मित्राची शाळा आहे. आणि राजू अण्णा सारखा ह्याच गावामध्ये माणूस स्वतःच्या खर्चाने स्वतःच्या तळमळीने विद्यार्थ्यांसाठी झगडतो, गावासाठी झगडतो आणि गावातल्या प्रत्येक व्यक्तीला चोवीस तास त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभा राहतो. आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचा हेतू एवढाच, शिक्षक हा आई वडिलांनंतर आपल्या जीवनात आलेला पहिला गुरु आहे. आई वडील झाले, शिक्षक झाले आणि ह्या देशासाठी शिक्षकाचं योगदान फार मोठं आहे. शिक्षक, शेतकरी आणि आर्मी. आपल्याला कुठं आर्मीवाला दिसला तर आपल्या घरदार सोडून तो देशाची सेवा करतो, त्याची इज्जत करायला शिका. आणि आज कार्यक्रमाला आम्हाला सर्वांना बोलवलं त्याबद्दल पैलवान राजू अण्णा दरेकर मित्र परिवारातर्फे आपल्या सर्वांच्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देतो. आणि
प्राथमिक स्वरूपामध्ये टेन्थ क्लासच्या दोन विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. तर हे हेड गर्ल दोघांना विनंती असेल की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
साडळे आहे, तर मावशींना विनंती असेल की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. Clap everyone. या ठिकाणी मी ठेवण्याचं कार्य अत्यंत महत्वाचं कार्य, दाना इतकंही महत्वाचं इतकंच महत्वाचं कार्य तेही आपल्या स्कूलमध्ये करतात. त्यांचे
मान्यवर, ज्ञानदानाचे काम करणारे सर्व शिक्षक, चिंता नाही चिंतन करो, प्रथा नाही व्यवस्था करो. माझ्या जन्माच्या वेळेला माझ्या चेहऱ्याचा रंग कोणता आणि कसा असेल हे मला माहीत नव्हतं. माझं नशीब हे माझ्या तळहातांच्या रेषांवरती अवलंबून नसून माझं नशीब हे माझ्या पिळदार मनगटावरती अवलंबून आहे हे ओळखून या गुलामगिरीच्या वाळवंटामध्ये स्वतः संघर्ष करून स्वातंत्र्याचा महासागर निर्माण करून या रयतेला सुखी करणारे असे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा छत्रपती शिवाजी महाराज आणि काळभैरवनाथाच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या ऐतिहासिक नगरीमध्ये आज जिजामाता इंग्लिश स्कूल या शिक्षक दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आदरणीय व्यासपीठाने व्यासपीठावरील बसलेले सर्व सन्माननीय मंडळ आणि आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आमच्या हरगुरीताई आणि या शाळेच्या चेअरमन, त्याचबरोबर सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि या शाळेच्या मुख्याध्यापिका आणि त्यांचे सर्व सहकारी आणि विशेष करून मिडकुले नाना आणि पत्रकार आणि विद्यार्थी मित्रांनो, शिक्षक दिन हा शिक्षकाच्या आणि शाळेच्या त्याचबरोबर मुलांच्या एक अत्यंत अत्यंत महत्वाचा दिवस आहे. कारण आई वडिलांनंतर जर कोणी तुम्हाला मार्गदर्शन केलं असेल तर तो म्हणजे शिक्षक. आज तुम्ही विचार करा, जर तुमच्या आमच्या मधाम आयुष्यामध्ये जर दोन गुरु नसेल तर तुमचं आमचं जीवन हे शून्य होईल. जसं की आई वडील हा एक गुरु झाला आणि त्याच्यानंतर आपलं आयुष्य जे घडवण्याचं काम करतो तो म्हणजे शिक्षक.
या शिक्षकांची भूमिका ही खूप मोठी आहे. आपण जर इतिहासामध्ये अनेक पानं उलटून पाहिली तर एकलव्यापासून तर रामापर्यंत, रामापासून तर महाभारत महाभारतापर्यंत जर का आपण पाहिलं तर शिक्षक हा किती महत्वाचा आहे आणि तो का असावा. म्हणून खऱ्या अर्थानं आपण जर सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती म्हणून खऱ्या अर्थानं आपण हा शिक्षक दिन साजरा केला जातो. एक सर्वसामान्य माणूस एका उच्च पदापर्यंत जाईपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याच्यामधले कलागुण हे असणारे गुण खऱ्या अर्थानं तुम्हाला आम्हाला दिसून येतात असा एक शिक्षक. म्हणून मी सर्व शिक्षकांना आजच्या या शिक्षक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि चालू असलेल्या गणेशोत्सवाच्या गौरी पूजनाच्या मी आपल्याला शुभेच्छा देतो. मी आम्हाला स्वतःला आणि आमच्या व्यासपीठाला आम्ही भाग्यवान समजतो, कारण एकीकडं गणरायाचं पूजन होतंय, एकीकडं गौरी पूजन होतंय आणि आमच्यासारख्याला भाग्य लाभतं की आपल्या सगळ्या शिक्षकांचं पूजन आणि त्यांचा सन्मान करण्याचं मी आम्हाला भाग्यवान समजतो. मी आज खऱ्या अर्थानं दत्ताभाऊंची आठवण झाल्याशिवाय राहत नाही, कारण एवलेसे रूप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी. या संतांच्या प्रमाणे आज उंच उंच असं या शाळेचं नाव होतं या शिक्षकांमुळं, या संस्थेमुळे. या मुलांनी या ठिकाणी शिकून आज चांगल्या पदावरती जावं यासाठी सर्व शिक्षक मात्र कायम प्रयत्न करत असतात. पण हे प्रयत्न करण्यासाठी स्वतःचा विचार न करता दत्तभाऊंनी ही शाळेची निर्मिती केली. सणसवाडीच्या वैभवामध्ये भर घालण्याचं काम केलं. आपल्या गावामध्ये फक्त शाळा या मराठी आणि हायस्कूल होतं, त्यानंतर इंग्लिश मीडियम जर चालू कोणी केलं असेल तर दत्ताभाऊंनी असेल. खरे आमचे गुरु गेले, आमचे सहकारी गेले, आमचे मित्र गेले, त्याचं दुःख मात्र कायम चालत राहणार. पण अशा गुरुवर्यांनी हे तुम्हाला सर्वांना शिक्षणाच्या माध्यमातून एक दालन उभं करून गेला, म्हणून आज हे शिक्षक आज या ठिकाणी या ज्ञानदानाचं काम करत आहेत. मी शिक्षकांना आव्हान करेल की तुम्ही पुस्तकी ज्ञानांपेक्षाही हे झाड, हे पक्षी, हे निसर्ग मात्र सांगण्याचा काम मात्र या मुलांना करा. तुम्ही अनेक पुस्तकांमधून त्यांना वेगवेगळ्या धडे शिकवाल, पण त्यांना जीवन हा धडा मात्र त्यांना शिकवायला आपण विसरू नका.
कारण आपण शाळेमध्ये असताना त्रिकोण शिकलो, चौकोन शिकलो, पंचकोन शिकलो, षटकोन शिकलो, पण जीवन जगण्याचं काम त्या शिक्षकांच्या माध्यमातून तो दृष्टिकोन शिकलो, हा मात्र कधीच आपल्या आयुष्यामध्ये कधीच विसरता येणार नाही. म्हणून आज खऱ्या अर्थाने शिक्षक दिन साजरा करत असताना आमच्यासारख्यांचं मन मात्र भरून येतं. कारण आपल्या आयुष्यामध्ये जर शिक्षकाचा महत्वाची भूमिका नसती तर तुमच्या आमच्या आयुष्यात एक शून्य किंमत असते. म्हणून जाता आता एवढंच सांगेन की माशांनाही जमिनीवरती चालता येत नाही, पक्ष्यांनाही पाण्यात पोहता येत नाही, माणसांना हवेत उडता येत नाही, आणि शिक्षक असल्या आपल्याला आयुष्यामध्ये त्यांचे उपकार मात्र कधी विसरता येत नाही. अशा या शिक्षकांचा तुमच्या आमच्यावरती खूप उपकार आहेत. आज या पुनश्च आपल्याला शिक्षक दिनाच्या भरभरून शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
वाजवायचे आहेत. अत्यंत सुंदर शब्दामध्ये आणि मोजक्या शब्दामध्ये सरांनी या ठिकाणी शिक्षक दिनाच्या निमित्ताने खूप सारं महत्व शिक्षकाचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आज सणसवाडी ग्रामपंचायतचे विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले आणि त्यांनी आम्हा सर्वांचा या ठिकाणी सन्मान केला, त्याबद्दल जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने मी सरांचा आभार या ठिकाणी व्यक्त करते. सणसवाडी ग्रामपंचायतचे उपसरपंच श्री राजू अण्णा दरेकर sir, Dattatray Mane sir, police Patil, Kailas Darekar sir chairman, Balasaheb Said sir, Ramdas Darekar sir, Chetan Darekar sir, Dnyaneshwar Jadhav, Gangaram Nete, Dada Rathod sir, Dnyaneshwar Mirgule पत्रकार, या सर्वांचं मी जिजामाता इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं जाहीर करते. धन्यवाद. सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या.
Jijamata English Medium School staff.